जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक शर्यतप्रेमी ज्या क्षणाची वाट पाहत असतो, ज्या दिवसाची वाट पाहत असतो, त्या दिवसाचं तो दिवस म्हणजे एक हिंदकेसरीचं मैदान आणि ते ते म्हणजे पेडगाव हिंदकेसरीचं मैदान. मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरीचं मैदान कधी आहे, ओपनचं मैदान कधी आहे आणि आदतचं हिंदकेसरीचं मैदान कधी आहे, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, नुकताच दोन मे दोन हजार पंचवीस रोजी कोरेगाव हिंदकेसरीचं ओपनचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानाचा फायनलचे मानकरी ठरले, एक नंबरचे मानकरी ठरले स्वराज आणि जलवा. मित्रांनो, आता पेडगाव हिंदकेसरीचं ओपनचं मैदान कधी आणि पेडगाव हिंदकेसरीचं आदत आदतचं मैदान कधी? मित्रांनो, सुनील मोरे पेडगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं हिंदकेसरीचं ओपनचं मैदान म्हणजे शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ओपनचं हिंदकेसरीचं पेडगाव हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे. आणि सुनील मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदत हिंदकेसरी आदत पेडगाव हिंदकेसरीचं मैदान रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदाना या सलग दोन दिवसाच्या दोन मैदानामध्ये असा एक विक्रम आहे जो आपल्या सर्वांचा लाडका दृश्यमय हिंदकेसरी बकासूरने केलेला आहे, तो म्हणजे सलग दोन दिवसामध्ये दोन वेळा हिंदकेसरीचा मान पटकावणे. मित्रांनो, आदतच्या मैदानामध्ये मागच्या वर्षी आदत दोन हजार चोवीसच्या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये हिंदकेसरी लखनसोबत पळून ओपनचं पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानामध्ये एक नंबर केला आणि दुसरा म्हणजे आदत पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानामध्ये हिंदकेसरी एक्कासोबत पळून आदतचं हिंदकेसरीच्या मैदानामध्ये पेडगाव हिंदकेसरीच्या आदतच्या मैदानामध्ये एक नंबर केला. असा विक्रम जो कोणीही आता मोडू शकत नाही, फक्त बकासूरही मोडू श बकासूरच तो विक्रम मोडू शकतो मित्रांनो. आणि या दोन्ही मैदानामध्ये एकवीस जून आणि बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पायरा कोण, तर मित्रांनो अजून काही पायरा फिक्स झालेला नाही, पण जर पायरा फिक्स झाला तेव्हा मी तुम्हाला नक्कीच अपडेट कळवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.